जेव्हापासून एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, त्यानंतर शिवसेनेची अनेक गाणी आणि अनेक कविता ह्या व्हायरल झाल्या. त्यामध्ये आता एक नवीन गाणं व्हायरल झालेलं आहे. त्यात शिंदे गटावर कशी टीका केलेली आहे ते संपूर्ण गाणं आपण बघूया.
एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आलार, झालं मन भाजी पालार. वाघ जाया तर कुर गेलार आणि आयटीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्र तो सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. येड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हाती र, अर सारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना. उभा महाराष्ट्र सांगतोय र कोणाची हाय शिवसेना.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची? या गाण्यातून आपल्याला काय बोध घ्यावासा वाटला? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.